दत्ता पवार साहेब आमचे सहकारी व्यंकटराव गायकवाड आणि जीवनराव वडजे आमचे सहकारी आज आपल्या कंदार मतदार संघातल्या पूर्ण आमच्या सहकारी कार्यकर्त्याची आणि पद पदाधिकाऱ्याची थोडी घाई गर्दीची आणि तातडीची बैठक बोलावली मधल्या काळामध्ये महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती लक्षात घेता महाराष्ट्रातलं राजकारण आणि महाराष्ट्रातल्या निवडणुका हे शेतकरी कष्टकरी आणि बेरोजगार आणि काही विकासाच्या आणि जिवाळ्याच्या प्रश्नापासून लांब जात आहेत असं लक्षात आल्यानंतर आम्ही काही सहकारी सहकाऱ्यांनी मिळून यावेळी या विधानसभा निवडणुकीमध्ये एक चांगला सक्षम पर्याय जो की महाराष्ट्राच्या विकासाच्या बाबतीत शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बाबतीत बेरोजगारांच्या प्रश्नाच्या बाबतीत आणि सामाजिक प्रश्नाच्या बाबतीत प्राधान्यानं पुढे येईल अशा स्वरूपाचा एक प्रामाणिक सक्षम आणि लोकांना योग्य वाटणारा एक राजकीय पर्याय देण्याचा आम्ही निर्णय केला त्यामध्ये सुरुवातीच्या टप्प्यामध्ये शेतकरी चळवळीतलेच आमचे जे काही सहकारी होते राजू शेट्टी असतील तिकडे स्वतंत्र भारत पक्षाचे वामनराव असतील आणि अनेक छोट्या मोठ्या संघटना यांना घेऊन एक परिवर्तन आघाडी महाराष्ट्रात राजकीय पर्याय देण्याच्या निमित्ताने आम्ही त्याची घोषणा केली मधल्या काळामध्ये आता काल चोवीस तारखेला एक मोठं अधिवेशन आमच्या आघाडीच्या वतीने शेगावला झालं त्यानंतर जे काही महाराष्ट्रातले समविचारी आहेत विधार्मिक आहेत थोडे विकासवादी आहेत आणि दोन्ही म्हणजे महाविकास आणि महायुती या आघाडीतला अडीच अडीच वर्षाच्या कारभारानंतर निराश असलेले जे म्हणून काही त्यांच्या कार्यपद्धतीवर निराश असलेले आणि असंतुष्ट असलेले काही प्रमुख घटक या सगळ्यांची आमची बातचीत चालू आहे परिवर्तन आघाडीचा दुसरं अधिवेशन चार तारखेला नांदेडला आम्ही मोंडा मैदानावर आयोजित केलेलं आहे अगोदर ते पाच तारीख ठरली होती पण काही तांत्रिक अडचणींना आता ती चार करण्यात आलेली आहे आणि त्या अधिवेशन सर्वसाधारण महाराष्ट्रातून आमच्या घटक पक्षाचे किंवा या आघाडीला भविष्यात जोडल्या जाणारे जे काही मित्र आहेत किमान पन्नास हजार प्रतिनिधी त्या अधिवेशनाला उपस्थित राहतील अशी सर्वसाधारण आमची तयारी आहे मधल्या या राहिलेल्या सात आठ दिवसामध्ये काही आज काही मी त्यांचं आपल्यापुढे उल्लेख करणार नाही काही मित्रांसोबत राजकीय मित्रांसोबत काही आघाड्यासोबत मधल्या दोन तीन दिवसामध्ये आमच्या चर्चाही आहेत आणि साधारण चार तारखेच्या व्यासपीठावर नांदेडच्या व्यासपीठावर तुम्हा सगळ्या पत्रकार मित्रांना आणि महाराष्ट्राच्या जनतेला की येणाऱ्या महाराष्ट्राच्या विधानसभेला एक चांगला आणि सक्षम पर्याय वाटेल एवढे चेहरे आणि एवढे आमचे मित्र निश्चितपणे तुम्हाला त्या व्यासपीठावर चार तारखेला दिसतील लोहा आणि कंधार उद्याच्या चार तारखेच्या अधिवेशनाचं चा यजमानपद असल्याने मुद्दाम खरं तर वन डे बिफोरच कालच निमंत्रण सगळ्यांना दिले आणि जास्तीचं जास्तीची जबाबदारी ही आपल्या कंधार लोहा तालुक्यावर असल्यामुळे किंवा मतदारसंघावर असल्यामुळे उद्याचे अधिवेशन यशस्वी करण्याच्या निमित्ताने म्हणून आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना आज बोलावून त्याच निमंत्रण आणि ते अधिवेशन यशस्वी करण्याच्या बाबतीत आम्ही त्यांना विनंती केली मधल्या काही काळामध्ये जे एम आर एस पक्ष महाराष्ट्र राज्य समिती याची नाही दे ना स्थापना केली नांदेडला सगळ्या महाराष्ट्रातले आमचे बी आर एस चे समन्वयक जवळपास दीडशे एक समन्वयक प्रमुख कारण दिन बरं राजेव इथंच ठेव ठेव भारत राष्ट्र समितीकडून भाऊ ए, खाली ठेवते थोड थांब लोकसभा पाणी द्यायला काय हरकत नाही पाणी दे सगळ्याला लोकसभा निवडणुकीमध्ये भाग नाही घेतला आमची अपेक्षा होती की महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये त्यांनी भाग घ्यावा कारण मधल्या वर्षभरामध्ये अगदी राजकीय ताकदीची चांगली चांगली त्यांच्या एकूण कार्यावर आणि कार्यपद्धतीवर प्रभावित होऊन महाराष्ट्रातली चांगली चांगली राजकीय मंडळी बी आर एस पक्षामध्ये जॉईन झाली होती आणि जवळपास काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांनी शेवटच्या टप्प्यामध्ये आमची भेट झाल्यानंतर त्यांच्या अडचणी लक्षात घेऊन आणि त्यांची जी काही नकारात्मक भूमिका महाराष्ट्रातल्या विधानसभेमध्ये निवडणुका लढविण्याच्या बाबतीत आम्हाला दिसली ते सांग त्यांनी सांगितले की बाना थोडा अडचण मे आहे तुम समजदार आहेत करना है आप कर सकते है आणि म्हणून मग आम्ही सगळे महाराष्ट्रातले जे समन्वयक आहेत त्या समन्वयकांना आमची पाच सहा महिन्यापासून कोंडीच झाली होती काय करावं काही कळत नव्हतं कारण सगळे राजकीय कार्यकर्ते होते आता ती कोंडी फोडण्याच्या दृष्टीने बऱ्याच जणांची अशी नाकेबंदी होती की ज्या ज्या पक्षाला सोडून जे नेते आले होते तिथं तिथं ते वर्षभरात तिथं ऑकुपोशन म्हणजे ते ती जागा त्यांची जी जागा होती ती आणि दोन्ही आघाड्यांमध्ये इतकी पॅकिंग आहे की मग कुठेही काही स्कोप नसलेले पण आणि या दोन्ही आघाड्या नको आम्हाला याच्यासोबत काम करायचं नाही राजकीय दृष्ट्या असे म्हणून यांच्या कार्यक्रमावर प्रभावित होऊन आलेले ही सगळी मंडळी होती म्हणून आम्ही तो निर्णय महाराष्ट्र राज्य समिती हा नवीन पक्ष महाराष्ट्रापुरता बी आर एस हा राष्ट्रीय पक्ष असला तरी एम आर एस हा राज्यापुरता त्याच विचारधारेला किंवा त्याच कार्यक्रमाला त्याचाच आधार घेऊन हा पक्ष आम्ही स्थापन केल्याची घोषणा केली त्याची रीतसर बाकीची जी काही प्रशासकीय प्रक्रिया आहे ती पॅरलेली म्हणजे समांतर चालू आहे तेही पूर्ण होईल पण महाराष्ट्रामध्ये आमच्या सगळ्याच्या पुढाकाराने येणाऱ्या विधानसभेमध्ये राजकीय परिवर्तन घडविल्याशिवाय आम्ही राहणार नाही एवढा आम्हाला नक्की आत्मविश्वास आहे आणि म्हणून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे माझं निवेदन कार्यक्रम तोच आहे ना समर्थन नसायचं काय कारण मिळेल ते आता का थोडं आता मागणी करून आम्ही कारण कसं असते नोंदणी केल्यानंतर किमान तीस दिवसात नंतर तुमचं रिकग्नायझेशन होते त्याच्यानंतर तुम्ही मागणी करू शकता तसं आघाडीलाही आता समजा आमची जी काही आघाडी आहे त्याच्यातल्या प्रमुख दोन तीन नेत्यांनी जरी रिक्वेस्ट केली ले इलेक्शनला किंवा आमच्या आघाडीला एक कॉमन सिंबॉल द्या तरी ते एक क्लॉज मध्ये देण्याचं प्रोव्हिजन आहे हो आघाडी जशी जशी विधानसभा तर पूर्ण लढू पण याची जशी जशी व्याप्ती वाढेल तस तस महायुती महाविकास आघाडी नंतर तिसरा पर्याय जर समजला आपण तुमच्यासोबत कोण कोण येणार आहे तिसरा म्हणून त्याचं आम्ही नाव ठेवत नाही काय सांगता येते पहिला होऊ शकतो एनीथिंग कॅन मी आधीच तुम्हाला कल्पना दिली की आता आम्ही जे आहोत आता परवा आनासाहेब पाटील महाराष्ट्र विकास पार्टीचे अध्यक्ष लातूरचे ते सोबत आले म्हणजे काल शेगावला येऊन त्यांचा महाराष्ट्राच्या अध्यक्षांनी घोषणा केली आता माझ्याकडे उद्याच दोन तीन प्रदेशाध्यक्षांचं डिस्कशन आहे त्याच्यात आप असेल त्याच्यात बी एस पी अनेक आहेत पण आज ते होणं उचित नाही पण छोट्या मोठ्या संघटना आणि पक्ष किमान मी तुम्हाला एकाच वाक्यात सांगितलं की चार तारखेच्या व्यासपीठावर तुम्ही आता तुम्ही तर चोखंदळ माणसं आहात पण तुम्ही सुद्धा म्हणताल की बाबा ही आघाडी नेता शेतकरी नेता म्हणून महाराष्ट्र तुमच्याकडे ना शेतकऱ्याबद्दल विचार करणारा शेतकऱ्याच्या पूर्ण रत्नाची उकल असणारा नेता म्हणून तुमच्याकडे महाराष्ट्र आणि महाराष्ट्र शेतकरी बघतो आता एमआरएस ची स्थापना झाली आता महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्याचा असा कस आहे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचे प्रश्नच प्रश्न आहे कोणता प्रश्न नाही मी मुद्दा म्हणालो की दहा वर्षामध्ये शेती व्यवस्थेची इतकी पिछ्याट झाली की स्वातंत्र्यानंतरच्या कालखंडामध्ये अशा पद्धतीची शेती व्यवस्थेची कोंडी यापूर्वी कधी झाली नव्हती कोणता प्रश्न राहिलाय सगळे प्रश्न आता खर तर परवा आता त्यांनी तेल तेल आया तिच्या बाबतीतली एक्साईज ड्युटी इम्पोर्ट ड्युटी उठवली आम डाळीवरची इम्पोर्ट ड्युटी उठवली साखरेला निर्यात बंदी कांद्याला निर्यात बंदी काय काय राहिले काय विमा कंपन्यांचं मनमानी कारभार शेती व्यवस्थेत आता दहा वर्षाखाली जे सोयाबीनचे दर नव्हते ते होते ते आज दहा वर्षानंतर जर ते मिळत नसतील आता काय प्रश्न आता जिथं बोट लावेल तिथं प्रश्न आहे आणि दोनशे जागा तो असंतोष या निवडणुकीमध्ये उतरणार आहे मी पंचवीस मला शाबासकी मिळतील असे विषय सांगू शकतो पण कसं असते एखाद्या पुढाऱ्याने इथल्या काय म्हणतात ते संसदीय बोलायचंच नाही ठरलंय एखाद्या दिशाभूल करणाऱ्या पुढाऱ्याने टक्केवारीचा आमदार म्हणून तयार केला की झालं तुम्ही टक्केवारीचा असतो तर गेल्या वेळेची निवडणूक काकावारी करून कडे लढलो उदगीर गेलं गेलं प्रत्येका आता मी जाहीर सभांमध्ये सांगितलं नव्वद कोटीचं टेंडर एकशे वीस कोटी झालं त्याच्यामध्ये लोणीकर साहेब आपले साहेब उदगीरचे सगळे मिळून तीस कोटी वाढवलं इतकं जाहीर सांगितलंय ना आता ते घेत गुलाबी रंगाच सगळ्याला आवडतो वाद असाय सगळ्याला आवडणारा रंग आहे आणि वादग्रस्त नाही ना बांधले कुणाची मक्तेदारी नाही तुम्ही महाराष्ट्र राज्य समितीची स्थापना केली आता तुम्ही पक्षप्रमुख आहात त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही लोहा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहे की महाराष्ट्राचं नेतृत्व करणार ने महाराष्ट्राचं नेतृत्व जरी केलं तरी मी विधानसभा लढविणारच आहे ना विधानसभा न लढविता नेतृत्व कसं मी पहिल्यांदा आज जाहीर केलं ना आणि मी जवळपास एक वर्षापासून जाहीर करतो की मी ही विधानसभा लढणार आहे कारण माझं इथलं स्वप्न अधुरं आहे आणि लढणार आहे नुसतं नाही यावेळी ती जिंकणार आहे महाराष्ट्रातल्या सर्व पुढाऱ्यांना मनोज घराणे पाटील यांना समर्थन आहे आमचं आमचं बोलणं चालणं चालू आहे आमचं सगळ्याय संग मी सांगितलं ना, ना। तुझ्या कॅसेट मध्ये आहे माझं सगळ्या सोबत बोलणं चालणं चालू आहे सगळ्या सोबत पण सोबत काय ठरवेल बोलणं चालणं चालू आहे मी सांगितलं मी trai प्रकार समेटक मी आज तारखेत नाही सांगणार तुम्हाला चार तारखेला तुम्हाला ते दाखवतो पण माझे आमची चर्चा चालू आहे त्यांची त्यांच्यातल्या काही नेत्यासोबत आमची चर्चा है। है आहे तर कसं आहे काही गट तट आहेत माझी चर्चा किती पक्ष येणार आहे आमच्या शेतकऱ्याच्या भाषेत खंडीभर तर नक्की राहतात एक आणि असं नाही कॉन्ट्रोवर्शी वादग्रस्त नाही चांगले चांगले माणसं ज्याची एक मतदारसंघात दोन मतदारसंघात तीन मतदारसंघात त्यांचा त्या संघटनेचा त्या पक्षाचा काही प्रभाव आहे असे माणसं लोक तुम्हाला आवडेल असे आहे जाहीर आज मी निवडणूक लढवणार आहे माझ्या आयुष्यात मी कधी कोणाला आव्हान मानलंच नाही लोकशाही हो, लो आहे हा आणि काय बारीक सारीक मी पंचवीस तीस वर्ष बघता मी कुणाच्या अंगावर पडलेला माणूस आहे जाऊन नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार मी म्हणालो ना लोकशाही आहे याला कुणालाही बंदी नाही सतरा पक्षाकडे फिरून जाऊन कॉन्फिडन्स आहे काय निवडून येतो म्हणायचं कोणाचीच भेट सोडली नाही त्यांनी आज योगायोगानं माझ्या सगळ्या महत्वाच्या जुन्या माझ्या सोबत तीस वर्षापासून चाळीस वर्षापासून असलेल्या जुन्या सगळ्या सगळ्या कोणी घरात बसले होते कोणी कोणाच्या बकऱ्याच्या पार्टीला गेले होते मधल्या वर्षभर इकडं तिकडे सगळ्यांचं समर्थन घेतलेलं आहे सगळ्यांची मान्यता घेतलेली आहे आणि त्यांच्या परमिशन घेतल्यानंतर मी आज मला काय कारण आम्ही सांगितलं की पाच वर्षामध्ये या दोन्ही दोन्ही आघाड्यांनी जे राज्य आळीपाळीनं केलंय त्यांच्यामध्ये सामाजिक प्रश्न शेतकऱ्याचे प्रश्न राज्याच्या विकासाचे प्रश्न हे जटिल केलेले आहेत अडचणीचे केलेले आहेत त्यामुळं कुणासोबत जावं अशी आमची कुणाची इच्छा नाही कुठं जावं कुणासोबत कुणासोबत हा मतदारसंघात जुन्या जाणत्या आणि राजकीय संरक्षकांमध्ये चर्चा सुरू झालेली आहे की महाराष्ट्र राज्य समितीची आपण घोषणा केली त्या करतो किसान भारतीची घोषणा आपण केली होती आणि पायदोवे पद्मश्रीर पाटलासारखा एखादा मित्र अशी काही भूमिका राज्यात निघवणार आहे का विधानसभेच्या अगोदर त्यावेळेसची परिस्थिती वेगळी होती ती एक संघटना होती आणि पंचवीस तीस वर्ष चळवळ आणि संघटना चालवल्यानंतर ती एक तात्पुरती संघटना केली होती यावेळी या, या, या संघटनेमध्ये राज्यातले किमान शंभर नेते असे आहेत की ज्यांची त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये स्वतःचे इंडिपेंडंट उभं राहिलं तरी तीस चाळीस हजार मतं घेण्याची स्वतःची ताकद असलेली राजकीय पिंडाचे राजकीय चळवळीतले परंपरागत राजकारण करणारे असे नेते या ग्रुपमध्ये आहे आणि ते वेगवेगळ्या पक्षातून त्या, त्या त्या पक्षाला सोडचिठ्ठी देऊन देऊन नव्या पद्धतीचं या महाराष्ट्रामध्ये एक नवी सिस्टम मध्ये बदल करावा नवीन काहीतरी घडवावं या हेतून एकत्र आलेले आता आम्ही सांगितलं थोडं महाराष्ट्राचं बॅडलं सर यायला तर सगळ्याला नेऊन समुद्रात बुडील काय करा लेट इट बी डझंट मॅटर राजकारणात कधी काय होईल काय पण लढेंगे आणि चांगल्या गोष्टीसाठी नाही तुम्ही बघायला ना टी काही एकमेकाला शिव्या घालण्याच्या पलीकडे काही कार्यक्रमच नाही आणि ते बी कमरे खालच्यात म्हणजे त्याला कल्चरल पॉलिटिक्स म्हणतो अलीकडच्या काळात तुम्हाला शोधून सुद्धा काही सर तोगरे सर चांगले माणसं पळून जाऊन झाडाखाली झोपी जायची आहे काय कर